हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरचा हप्ता म्हणजेच सतरावा हप्ता कोणत्या तारखेला भेटतो, कधी वाटप होतो, सोबतच कोणत्या बहिणीला भेटतो, हे प्रश्न तुमच्या मनामध्ये आलेले असतील. याची उत्सुकता, उत्कंठा आणि आतुरता तुम्हा सर्वांनाच लागलेली असेल. तर लाडक्या बहिणींनो, हा जो सतरावा हप्ता आहे कधी भेटणार आहे, याचा वाटप कधी सुरू होणार आहे, लाडक्या बहिणींना लागणार लॉटरी न्यूज आलेली आहे. टीव्ही नाईनची अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे की लाडक्या बहिणींना लागणार लॉटरी ही काय आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सोबतच कोणत्या तारखेला तुम्हाला हप्ता भेटणार आहे ते सुद्धा सांगणार आहे आणि कोणत्या बहिणींना भेटणार आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि लॉटरी काय आहे ते सुद्धा लाडक्या बहिणींनो आनंदाची बातमी होऊ शकते. जर असं जर झालं तर तुम्हाला पैसे सुद्धा वाढवून भेटू शकतात. तर मला पर्सनली वाटत नाही की तुम्हाला पैसे वाढवून देईल, पण लाडक्या बहिणींनो टीव्ही नाईनची सर्वात मोठी अपडेट आली आहे बघा. टीव्ही नाईनची अपडेट आहे, लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना लागणार लॉटरी. आणि जर असं झालं लाडक्या बहिणींनो तर ही खुशखबर असणार आपल्यासाठी की लाडक्या बहिणीला लागणार आहे लॉटरी. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत, योजनेत सर्वात मोठी अपडेट म्हणजे आतापर्यंतची ही जी लाडकी बहीण योजना होती त्याच्यामधली सर्वात मोठी अपडेट आलेली आहे असं सरकार आपल्या या टीव्ही नाईननी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना किंवा महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जातात. आता या योजनेमध्ये सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे आणि ही बातमी बघा लाडक्या बहिणींनो कालची होती, कालची संध्याकाळी नऊ वाजून सात मिनिटाची, बरोबर. राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी काही दिवस आधी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. ही योजना महिला वर्गांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरल्याचे पाहायला मिळालं. या योजनेचा मोठा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला झाल्याचं दिसून येत आहे आणि महायुतीतील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळेस या योजनेतील लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन देखील दिलेलं होतं. मात्र त्याबाबत अजूनही कोणता निर्णय घेण्यात आलेला नाही. अजूनही योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा केले जातात. दरम्यान असं असताना या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे आता सरकारने योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक केली आहे. ज्या महिला ई केवायसी करणार नाही त्यांचं नाव या योजनेतून वगळण्यात येण्याची शक्यता आहे. आणि ज्या बहिणींना या योजनेचा लाभ भेटेल त्यांना पंधराशे वरून एकवीसशे रुपये लॉटरी लागणार म्हणजे लागणार, कारण की तुमचे आता नावं कमी केले जाणार आहे ज्या बहिणींची ई केवायसी होईल त्या बहिणींची, बरोबर. या योजनेसाठी पात्र नसताना देखील अनेक महिला योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर असल्या आल्यानं आता सरकारकडून ई केवायसी चा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान केवायसी करण्यासाठी अठरा नोव्हेंबरची डेडलाईन देण्यात आलेली आहे. तुमच्यापैकी अजूनही कोणत्या बहिणींची केवायसी झालेली नाही आहे, तुम्ही लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. तुमच्याकडे पहिलाही ओटीपी असेल, तुमच्याकडे दुसराही ओटीपी असेल म्हणजे पती आणि वडिलांचा, तर तुम्ही लवकरात लवकर करा. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, सोबतच अनाथ आहे किंवा ओटीपीचा प्रॉब्लेम येत आहे किंवा पात्र यादीमध्ये नाही, नाव नाही आहेत किंवा मोबाईल नाही आहेत, तर अशा बहिणींनी अजून दोन तीन दिवस थांबायचं आहे, त्यांच्यासाठी मुदतवाढ केली जाणार आहे.
अवघे तीन दिवस शिल्लक असताना देखील अजूनही तब्बल वन पॉईंट थ्री कोटी म्हणजे एक कोटी तीस लाख महिलांनी केवायसी केली नसल्याचे समोर आलेलं आहे. म्हणजे जर आकडा जर तुम्ही बघितला लाडक्या बहिणींनो किती आहे, एक कोटी तीस लाख बहिणींची ई केवायसी अजूनही झालेली नाही आहे. याबाबत नवभारत टाइम्सने वृत्त दिले आहे. या वृत्तानुसार राज्याच्या किंवा राज्यात योजनेच्या एकूण लाभार्थी संख्यांची जी नंबर आहे ती दोन कोटी पस्तीस लाख इतका नंबर आहे. आणि लाडक्या बहिणींनो ई केवायसी किती बाकी आहे, एक कोटी तीस लाख इतकी बाकी आहे. हा तर एक तुम्ही बघितलं असेल ना, हा नंबर आहे पात्र बहिणी. पण जर तुम्ही आदितीताई तटकरेंचं फेसबुक हँडल बघितलं असेल त्याच्यामध्ये लिहिलं होतं की सर्व लाडक्या बहिणींनी सर्व लाडक्या बहिणींनी ई केवायसी करा. आणि तो नंबर तर मोठा आहे, याच्यापेक्षा या तर पात्र बहिणी आहे ना, या पात्र बहिणी आहे. तर पात्र बहिणींपैकी एवढ्या बहिणींची राहिलेली आहेत आणि ज्या सर्व लाडक्या बहिणी होती त्यांची तर अजून बाकीच आहे. तर मग आता का, बरोबर? तर जर तुम्ही नंबर बघितला होता तो आहे दोन कोटी एकसष्ट लाख सर्व लाडक्या बहिणी, बरोबर? तर विचार करा इतक्या बहिण्यांची अजूनही ई केवायसी बाकी आहे, म्हणजे ऑलमोस्ट एक कोटी पन्नास लाखाच्या वर लाडक्या बहिणींची ई केवायसी बाकी आहे. तर यांचं काय होणार? यामुळे सरकार पुन्हा एकदा योजनेच्या ई केवायसी तारीख वाढवण्याच्या तयारीमध्ये असल्याचं समोर येत आहे. याबाबत लवकरच मोठी घोषणा करण्यात येईल किंवा शक्यता आहे. यामुळे योजनेतील लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत. निवडणूक आयोगाकडून नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर लगेच राज्यातील महापालिकांच्या निवडणुका देखील होणार आहे. यामुळे निवडणुकीपर्यंत सरकार योजनेमध्ये कडक निर्णय घेणार नसल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. यामुळे या योजनेसाठी अपात्र असताना देखील ज्या महिला लाभ घेत आहेत त्यांचे नाव योजनेतून सध्या तरी वगळण्यात येणार नाही. म्हणजे काय, जरी तुम्ही लाडक्या बहिणींनो ई केवायसी केलेली नाही आहे तरी सुद्धा तुम्हाला लाभ भेटेल. तुमची ई केवायसी चुकलेली आहे तरी सुद्धा लाभ भेटेल. त्यानंतर तुमची ई केवायसी पूर्ण झाली तरी सुद्धा लाभ भेटणार आहे सतराव्या हप्त्याचा. मग आता प्रश्न येतो की कोणत्या बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे, कोणत्या बहिणींना सतरावा हप्ता भेटणार आहे? तर बघा, ज्या बहिणींना सोळावा हप्ता आला असेल त्या बहिणीला सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. दुसरं, सर्व हप्ते आतापर्यंत काय झालेले आहे, मिळालेले आहेत. म्हणजे पहिल्यापासून तर सोळावे हप्ते भेटले असेल तर तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. त्यानंतर जून पासून तुमचा लाभ बंद होता. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हे पाचही महिने जर तुमचा लाभ बंद होता आणि तुमची जी यादी आहे ती काय झाली आहे, अपडेट झालेली आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर तुम्हाला सतरावा हप्ता म्हणजेच कोणता, नोव्हेंबरचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. त्यानंतर आधार सीडिंग इनॲक्टिव्ह होतं तर ते काय झाले आता ऍक्टिव्ह झाले आहे, तर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लाभ भेटणार म्हणजे भेटणार. आणि त्याच्यानंतर तुमचं काय पाहिजे लाडक्या बहिणींनो, आधार जे अप्रूव्ह स्टेटस आहे कुठे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V in या संकेतस्थळाला जे अप्रूव्ह स्टेटस आहे ते अप्रूव्ह जर असेल तर तुम्हाला लाभ भेटणार आणि सतरावा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता अकाउंटला जमा होणार म्हणजे होणार. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींचे अजूनही ई केवायसी बाबतचे प्रश्न सुटलेले नाही आहेत त्या बहिणींसाठी लवकरात लवकर सरकारने ऑप्शन आणून त्यांच्यासाठी एडिटचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावं. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, या बहिणींची इश्यू तर सॉल्व्ह केला डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचा, पण ज्या बहिणीकडे मोबाईलच नाही आहे किंवा त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणी ई केवायसी कशी करणार? सोबतच ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही बरोबर, ज्या बहिणींचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, सोबतच ज्या बहिणींना ओटीपी येत नाही आहे, बरोबर, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेटच नाही आहे, त्या बहिणींनी काय करावं हा प्रश्न सुद्धा सरकारने लवकरात लवकर काय निपटवारा करावा, अन्यथा असंख्य लाडक्या बहिणींची ई केवायसी होणार नाही आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणी अपात्र होतील. पात्र असताना सुद्धा, सर्व निकषामध्ये बसताना सुद्धा त्यांना या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहावं लागेल. म्हणून आदिती तटकरे, तुम्ही स्वतः एक महिला आहे आणि महिलांच्या समस्या तुम्ही जाणून घेणार नाही, तुम्ही त्यांना सोडवणार नाही आहे, तुम्ही त्या सरकारमध्ये बसलेला आहात, महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आहात, तर या महिलांच्या समस्या तुमच्यापेक्षा जास्त कोणीही सोडू शकत नाही. तर मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर सोडवा. आणि त्याच्यानंतर हा जो सतरावा हप्ता आहे तर कोणाला भेटणार, बरोबर, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. आणि कधी भेटणार, तर बघा लाडक्या बहिणींनो, आजची जर तुम्ही तारीख बघितली, आजची सोळा तारीख आहे, it might be possible तुम्हाला या महिन्याच्या अखेरपर्यंत हप्ता वाटप सुरू होऊ शकतो, म्हणजे जी आर येऊ शकतो आणि हप्ता वाटप सुद्धा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत होऊ शकतो. समजा जर नाही झालं नाही झालं तर लक्षात घ्या, आठ डिसेंबर पर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येतील म्हणजे येतील, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये, बरोबर. एक दोन डिसेंबरला काय निवडणूक आहे आणि तीन डिसेंबरला रिझल्ट आहे, बरोबर. म्हणजे आठ डिसेंबर पर्यंत अकाउंटला पैसे येतील. जर असं नाही झालं, आताच त्यांनी जर जी आर काढला, कारण की निराधार योजनेचा जी आर आलेला आहे, तर it might be possible की सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मध्ये जी आर येऊन तुमच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्या तारखेस पैसे जमा होणार आहे याचीही माहिती दिली आहे, कधी जमा होणार आहे याचीही माहिती दिली आहे, लॉटरी काय होती ती सुद्धा मी तुम्हाला सांगितली. ती लॉटरीमध्ये आहे ना असं होतं, पंधराशे वरून एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जाणार होते, पण मला असं म्हणायचं आहे की पंधराशे वरून एकवीसशे देण्यापेक्षा सर्वच लाभार्थी बहिणींना पैसे द्या. जे ई केवायसी आहे तुम्ही करून घ्या, पण ज्या पात्र बहिणी आहे त्यांना पैसे द्या म्हणजे द्या, कारण की त्या अत्यंत गरजेच्या आहेत. आणि जो सतरावा हप्ता आहे, या सतराव्या हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही म्हणजे नाही. तुमची ई केवायसी झाली असेल तरी तुम्हाला लाभ मिळेल, चुकली असेल तरी लाभ मिळेल, तुम्ही दुसऱ्याच्या नावाने सुद्धा, नातेवाईकाच्या नावाने सुद्धा केवायसी केली असेल तरी तुम्हाला लाभ मिळेल, मिळणार म्हणजे मिळणार. आणि कधी होणार आहे सगळं तुम्हाला सांगितलं. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, ठीक आहे.